नमस्कार, मी डॉक्टर उदय निरगुडकर. आपण पाहताय महामंथन. महामंथन मध्ये आपण दररोज एक अत्यंत महत्वाचा विषय घेत असतो, त्या महत्वाच्या विषयाशी सर्व अंगाने चर्चा करत असतो, त्यातल्या सर्व बाजूंचे मुद्दे मी आपल्या समोर ठेवत असतो, जेणेकरून त्या संपूर्ण विषयाची आपल्याला सांगोपांग माहिती होईल आणि मग त्यानंतर या सगळ्यातून एक राष्ट्रीय स्वर नेमका काय उमटतो ते आपण पाहत असतो आणि त्याकरताच हा सगळा खटाटोप आहे. प्रेक्षको, आजचा विषय आहे विकसित भारत आणि मुसलमान. आपल्याकडे सर्वसाधारणपणे अशी समजूत झालेली आहे की भारतीय जनता पक्ष म्हणजे हिंदू आणि युपीए ही आघाडी म्हणजे मुसलमान. अशा प्रकारे एनडीए विरुद्ध युपीए म्हणजेच हिंदू विरुद्ध मुसलमान अशा प्रकारचा लढा आपल्याकडे आहे. आणि त्यात जर महत्वाचा डॉक्युमेंट कुठला असेल, अहवाल कुठला असेल तर तो सच्चर समितीचा अहवाल आहे. हा सच्चर समितीचा अहवाल काय सांगतो? तो सांगतो शिक्षणामध्ये मुसलमान मागे, रोजगारामध्ये मुसलमान मागे. रोजगार म्हणजे स्थायी रोजगार ज्याला आपण म्हणतो त्याच्यामध्ये मुसलमान अत्यंत मागे आहे. परंतु हस्तकला असेल किंवा पारंपरिक उद्योग असेल त्यामध्ये मुसलमानांची बढत मात्र कायम आहे. हे जरी असलं तरी एकूणच मूळ राष्ट्रीय विकसित प्रवाहाच्या विपरीत ही मुसलमानांची अवस्था आहे असा सच्चर कमिटीचा रिपोर्ट सांगतो. त्या कमिटीचा रिपोर्ट येऊन देखील आता अनेक वर्ष झाली. आज हे सगळं आठवायचं कारण म्हणजे या विकसित भारतामध्ये जे जे केलं गेलं ते सर्व मुसलमानांच्या विरोधात अशा प्रकारचं एक तथ्य म्हणजे नॅरेटिव्ह पसरवलं जात आहे. म्हणून मी ठरवलं की या विकसित भारतामध्ये 2014 पासून आजपर्यंत मुस्लिम समाजासाठी काय काय कायदे कानून केले गेले, काय काय योजना राबवण्यात आल्या, त्या सर्व योजनांचं नेमकं फलित काय होतं हे मी जाणून घ्यायचा प्रयत्न केला. सुरुवात करूया वक्फ बोर्डापासून. खरं तर वक्फ बोर्ड आणि वक्फ कायदे हे इतर कुठल्या मुस्लिम राष्ट्रामध्ये नाही आहेत, ते आपल्याकडेच आहेत. त्यामुळे त्याचे कायदे आणि फायदे आणि त्यावर एनडीएनी नेमके काय गोष्टी केल्या या तुमच्या समोर मांडणं अत्यंत गरजेचं आहे. सुरुवात करूया ती म्हणजे स्थावर मालमत्तेपासून. स्थावर मालमत्ता जी वक्फ बोर्डाकडे आहे ती नकाशावर येऊन डिजिटाईज व्हावी याकरता या सरकारने विशेष प्रयत्न केले. या वक्फ मालमत्तांचा वापर स्किल्स डेव्हलपमेंट करता करून मुस्लिम समाजातील तरुण तरुणींना विविध प्रकारची कौशल्य प्राप्त करता यावीत याकरता एक योजना सुरू होतीये. पहिल्यांदा युपीएच्या काळामध्ये अल्पसंख्याकांना फायदेशीर होतील अशा प्रकारच्या योजना प्रामुख्याने 90 जिल्ह्यात लागू होत्या, परंतु एनडीएच्या काळामध्ये ती 90 वरची संख्या वाढून तब्बल 308 करण्यात आली आणि ती विकास त्यांच्यापर्यंत पोहोचला. हे सगळं तुम्हाला जाणून घेणं अशा करता महत्वाचं आहे की हा जे वक्फ बोर्ड आहे ते Waqf board Turkey, Libya, Egypt, Syria, Jordan यापैकी कुठल्याही देशामध्ये नाही. दुसरी महत्वाची गोष्ट या सरकारने काय केली असेल तर ती म्हणजे ट्रिपल तलाक कायदा रद्द केला. या जोखडातून मुस्लिम महिलांची सुटका केली. या अत्याचारापासून अनेक महिलांना वाचवलं. या व्यतिरिक्त कौशल्य वृद्धीसाठी म्हणून उस्ताद योजना चालू केली, ज्याचा लाभ आज हजारो मुस्लिम तरुण तरुणी घेत आहेत. 50% मुलींसह अल्पसंख्याक समाजासाठी म्हणून एक निधी निर्माण करण्यात आला, ज्याच्यामध्ये मॅट्रिक्युलेशनच्या म्हणजे 10वीच्या आधी आणि 10वीच्या नंतर अशा प्रकारे मुस्लिम मुलींसाठी म्हणून एक निधी करण्यात आला. त्याचा फायदाही आज लाखो मुलं घेत आहेत. बेगम हजरत महल अभ्यासवृत्ती, या अभ्यासवृत्तीचं प्रायोजकत्व तयार करून त्याचाही फायदा कौशल्य वृद्धी करता शेकडो हजारो मुलं घेत आहेत. या व्यतिरिक्त गरीब नवाज कौशल्य विकास योजना, या योजनेअंतर्गत आज लाखो तरुण स्वतःचा रोजगार मिळवत आहेत. इतकंच काय तर हज यात्रेला जाणं, पवित्र हज यात्रेला जाणं ही मुसलमानांसाठी फार मोठी गोष्ट असते. 2014च्या आधी 1,36,000 एवढा हजचा कोटा होता, परंतु एनडीएच्या मोदीजींच्या काळात तोच वाढून जवळपास 1,36,000चा वाढून तब्बल 2 लाख इतका करण्यात आलेला आहे. आणि त्याचबरोबर जी व्यक्ती हज यात्रेला जाणार असेल त्याच्या सोबत एक व्यक्ती न्यायला परवानगी आहे अशा प्रकारचा देखील रचना आता करण्यात आली. 10वीचा दाखला ज्यांच्याकडे नाही, ज्यांच्या हाताला कोणतं स्किल नाही, भविष्यात पूर्ण अंधार आहे, परंतु काम करायची उरा जिद्द आहे, अशा युवकांसाठी म्हणून नई मंजिल, एक नवी मंजिल, आयुष्यातल्या स्वतःच्या उद्धाराची एक नई मंजिल अशा प्रकारची योजना, त्यांना रोजगार त्यातून उपलब्ध झाला. ते ज्यापेक्षा हुशार आहेत आणखी, जे UPSC करू शकतात, स्टाफ सिलेक्शनसाठी अपियर होऊ शकतात, अशा मुला मुलींसाठी म्हणून नई उडान ही योजना आहे. या योजनेअंतर्गत आर्थिक लाभाव्यतिरिक्त इतर अनेक गोष्टी या तरुण तरुणींना आज मिळत आहेत.
या व्यतिरिक्त मुस्लिम समाजातलं आजचं सर्वात महत्वाची गोष्ट कुठली असेल तर ती म्हणजे सर्व पातळ्यावरच्या राष्ट्रीय नेतृत्वाच्या विचार असणाऱ्या नेतृत्वाचा अभाव, एकूणच नेतृत्वाचा अभाव. त्यामुळेच की काय नई रोशनी ह्या योजनेअंतर्गत नेतृत्व विकासाची प्रशिक्षण शिबिरं ही अत्यंत महत्वाची गोष्ट या ठिकाणी करण्यात आली. मला सांगा तुम्ही, नई रोशनी असेल, नई उडान असेल, नई मंजिल असेल, उस्ताद योजना असेल, गरीब नवाज योजना असेल, पालकत्व योजना असेल, ट्रिपल तलाक असेल, या सगळ्यातून मुस्लिम प्रवाहाला भारताच्या मुख्य प्रवाहात जोडण्याकरता केलेले प्रयत्न या आधी कधी आम्हाला दिसले होते का? विकसित भारतात मुसलमानांचं स्थान तितकंच असलं पाहिजे जितकं इतर धर्मियांचं, त्याकरता केलेले प्रयत्न काबिले तारीफ है. एनडीए सरकार ने अपने कदम तो चल दिए हैं, अब जरूरी है कि मुस्लिम समाज इसकी सराहना करके अपने भी दो कदम चले. धन्यवाद.